तर गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, आत्ता वाजलेला आहे 7:30 आणि आम्ही सगळे उठून खाली आलेलो आहे भक्तनिवासमधून. आता चाललेलो आहे बाळूमामाच्या दर्शनासाठी आणि इथून कमीत कमी 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे भक्तनिवासपासून. भक्तनिवासमध्ये राहण्याची सोय एकदम उत्तम आहे, तुम्हाला पाहिजे तसं आहे. 300 पासून किती किती होतं का 1000पर्यंत बेड आहे. AC 1000 रुपयाला आहे, नॉन AC 300 रुपये, 700 रुपयाला आहे आणि साधं 300 रुपयाला आहे. तर मित्रांनो, खूप भारी वाटलं आम्हाला. इथं मुक्काम केला आम्ही, मस्तपैकी राहिलो या भक्तनिवासमध्ये. 15 वर्षानंतर मी बाळूमामाला आलोय. 15 वर्षानंतर बाळूमामानं मला इथं बोलवलं, ती पण पूजाला सरप्राईज आहे. आता सांगू का आई आहे की तुझ्या गाडीत मुंडकं वर काढू काढू उभा राहत होती का
हा.
हा.
ती गाडी, ज्या गाडीत मुंडकं वर काढू काढू उभा राहत होती ना, हा,
ती मित्राची आणलेली. हा.
हा, मग
ती गाडी आपलीच आहे.
अगो भया, खरं.
कधी घेतली?
त्या दिवशी मी गेलतो ना कोल्हापूरला, ही गाडी आणायला आलतो.
अगो बाय, बरं झालं ग बाई, बघ आपल्याला कसं
किती रस्ता निघाला.
ए इकडे बोल.
फसवलं ग. सोल्याच गाडी आपल्याला आणली बघ.
तर मित्र, कसं वाटायला लागलं तुला आता सरप्राईज दिल्यावर?
भारी
अगं बाई, लय छान,
पण
वाटायला लागले कारण
बरं झालं.
तुझ्या चेहऱ्यावर तर जरा हावभाव नाही काय?
हा,
बरं झालं, बरं झालं.
हा?
मला वाटत होत कारण की तुम्ही जरा डाऊट आलता, पण कन्फर्म नव्हतं माहित म्हणून.
हा हा, जरा डावडाल जायचं आहे बाळूमामाला.
तुला ते मी त्या दिवशी काय म्हणलं
चालेल.
तर मित्रांनो, आपली धन्नू इथं उभा आहे, गाडी इथं आहे का?
होतं, काय तर सरप्राईज दे.
गाडी इथं पार्किंग केली रात्री.
ए
मस्त वाटलं दर्शन करून आणि आता बाळूमामाला चाललोय. दर्शन झाल्यानंतर डायरेक्ट पंढरपूर नाही कोल्हापूर, कोल्हापूरच्या देवीचं दर्शन करून डायरेक्ट पंढरपूरला जाणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
ए इकडे या.
बोलाय काय म्हणता अध्यक्ष? या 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 घेऊ या. कुठलं गाव? पंढरपूर. हा, मग शेजारी जाय राव. जय बाळूमामा. तर मित्रांनो, ही सगळी भेटले तिथे बाळूमामा आलते दर्शनाला. दर्शन वगैरे झालं तुमचं? हाय का गर्दी?
नाही.
जाऊ मग आम्ही दर्शनाला. हो. तर मित्रांनो, भारी वाटलं आपल्या इकडची माणसं भेटल्यावर भारी वाटतं. तर हे व्हिडिओ बघतात, कसं वाटतं तो व्हिडिओ?
एक नंबर.
आता खरं खरं सांगा, यातलं कोण कोण व्हिडिओ बघतंय?
नाही, आम्ही तर बघतो.
<laughs> तर चला मित्रांनो, ह्यांच्यासोबत फोटो काढून मस्तपैकी आम्ही पण दर्शनाला जातो. ह्यांनी सांगितलंय मोकळा आहे म्हणल्यावर जरा तावानच जातो. आता गाडीत बसलोय आणि मंदिरा शेजारी पार्किंगची सुविधा आहे. कशी चालू करायची पूजा गाडी?
तुमची गाडी तुम्हाला माहिती.
अगं, गाडी सरप्राईज दिलंय तुला इथं, तुला काय एवढं हे नाही का?
अहो भारी वाटलं, लय भारी वाटलं गाडी बघून.
होय आई,
अरे तू अशा खरं आम्हाला वाटत नव्हतं,
मला माहित होत,
पण हिला सरप्राईज दिलंय मला लागा.
पण मी तिला म्हणलं होतं काहीतरी सरप्राईज देईल विनू.
मला वाटलं मला काय तर सरप्राईज देतात, ही
हा.
ती तू भेटणार नाही का तुझ्याला, तुलाच आहे ना गाडी.
स्वतःसाठी सरप्राईज आणलं. उघड
गाडी कोणासाठी आहे का ही?
ती खिडकी उघडा.
स्वतःला नाही, आपल्या लग्नाचं गिफ्ट आहे.
लग्नाचं का? मग मला शिकवणार ना?
ए अरे गप्प बस जायला लागणार साहेब. बघा हे राव, उगा हात लावतोय.
टेरिंग वाढायला लागलंय.
तर मित्रांनो, चला मंदिराकडे जाताना रस्ता कुठला आहे ते दाखवतो तुम्हाला, कुठनं चाललोय आपण.
फायनली मंदिरात आलेलो आहे, म्हणजे दरबारात आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो मंदिर. इकडच्या साईडला मंदिर आहे बघा, मागं ही मंदिर आहे. तर आता आम्ही चाललोय दर्शनाला आतमध्ये. जर आतमध्ये जर व्हिडिओ काढायला अलाउड असेल तर आपण तुम्हाला आतलं बाळूमामाचं दर्शन, साक्षात दर्शन, डायरेक्ट दर्शन देऊया. काय काय
चप्पल सोडा तिकडे. चप्पल सोडा तिकडे.
हे काय झालं की पूजा?
चप्पल काढायला लागली.
चप्पल काढायला लागली, मला वाटलं काटा बसला काय.
काटा बसतोय.
तर चला मित्रांनो, चप्पल इथं सोडूया. हो, इथं सोडू ना चप्पल? नक्की सोडली, आता सोडली बघ चप्पल तिथं नक्की.
पप्पा
खरं हा
मला घरी जाताना खेळणी घ्यायची.
बरं बरं, आधी दर्शन घेऊया मामाचं. जय बाळूमामा. काही गोल्या काय झालं रे? काय घ्यायचंय तुला? काय काय घ्यायचंय? काय काय काय? इकडे इकडे तिकडे जाऊन इकडे काय काय घ्यायचंय?
गाडी ती आवडली.
अजून काय? कुठली गाडी घ्यायची? इकडे नाव सांग गाडीचं. कुठली गाडी? ती गाडी घ्यायची आहे. ती गाडी नाही, पोंग आहे. गाडी ये इकडे. चल चल चल, आधी आधी दर्शन घेऊ मामाचं. चल ये पूजा इकडे. तर मित्रांनो, ही बाळूमामाचं मंदिर आहे आणि इथून स्पष्ट मामा दिसतात. दर्शनाला चाललोय आता. हो, काय म्हणताय, कसं वाटतं व्हिडिओ? व्हिडिओ कसं वाटतं म्हणलं?
नंबर एक वाटतंय.
बाहेर आहेत ना?
हो.
कुठलं गाव?
आम्ही वसमत तालुका लोण.
अच्छा, तर बाह्या गाठ पडल्यात मित्रांनो. बाळूमामाला चाललो होतो आज मध्ये दर्शनाला आणि व्हिडिओ बघते ते आवडले तर आवडतात म्हटलं. व्हिडिओ भारी वाटलं भेटून यांना. गाव कधी त्या गावाला आलो नाही मी, पण आलो तर नक्की भेटूया आपण. कधी पंढरपूरला आला तर, हा पंढरपूरला आला तर नक्की या तुम्ही.
औंढ्याला आल्याच्या नंतर. नाही, औंढा औंढा ना.
औंढा. हा पूजा सोड की त्याला खाली ग.
खेळण्याच्या दुकानाकडे पळायला लागला.
कुठे?
खेळण्याच्या दुकानाकडे.
खेळणे पाहिजे त्याला.
ए काय घ्यायचंय गोल्या? काय घ्यायचंय? खेळणं घ्यायचंय काय? तर मित्रांनो, ही किती वर्षापूर्वी झाड आहे माहिती मागचं?
कोणीकडे जावं लागतं हो? लय दिवसाचं आहे.
लय दिवसाचं झाड आहे मित्रांनो. लय लहान होतो आम्ही तेव्हापासून झाड आहे. बघू शकता अजून हिरवगार आहे. लोक इथं पैसे वगैरे चिटकवतात, म्हणजे मनातले जे काही इच्छा असेल ना तिथं बोलते ती पूर्ण होते. आणि चिटकला तर पूर्ण होती म्हणायचं नक्कीच, काही विषय नाही.
अरे चला की आज जायचं.
आजी काय म्हणता? फोटो काढा येईल बाबा, फोटो काढ की आजीचा. म्या काढला आजी तुमचा फोटो.
कुठं नाहीत ना जायचं, मामीलाच म्हणता हो सासूबाई कधी तुम्ही येता सारखं. मग चला या आता विचारू चला. तर मित्रांनो चला आतमध्ये दर्शनाला जाऊ. तर मित्रांनो रात्री येऊन गेलतो बरं का, रात्री तिकडं पलीकडे पूर्ण मोठी लाईन होती, जवळजवळ 2-3 तास लागत होता आणि पाऊस चालू होता, त्यामुळं काय झालं दर्शनाला रात्री आलोच नाही. रात्री तुम्ही बघितलाच व्हिडिओ, काय सांगायची गरज नाही तुम्हाला. हा पण दर्शन कुठे घेतलंय? आणि मित्रांनो इथूनच जायचंय दर्शनाला चाललोय मित्रांनो. दर्शन मस्तपैकी करून नंतर आपण बोलूया, कारण का काय विषय झाला पलीकडं इकडून इकडून कुठनं जायचं तर बरं. तर मित्रांनो आता दर्शन वगैरे झालेलं आहे बरं का, आणि आता चाललोय कुठल्या देवाला जायचं आता, लक्ष्मी यायला, लक्ष्मी यायला चाललोय. त्याचा ब्लॉग तुम्हाला सेपरेटच बघायला मिळेल, उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि बाह्या गाठ पडल्यात, 8 पडे आहेत, भेटून खूप भारी वाटलं, असंच प्रेम राहू द्या. आणि ही पण आहेत, यांनी पण गाठ पडलेले. मग काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
महादेव गायकवाड.
कुठलं गाव?
डोक्याला काय झालं? गावात नाव.
गावाचं नाव सांगा. उल्हासनगरचे आहेत काय मुंबई?
मुंबईचे.
अच्छा वा, वा, वा. उल्हासनगरला आल्यावर कॉल करतो. तर मित्रांनो दर्शन वगैरे झालं ना तुमचं? तर दर्शन ते मस्त झालं. काल रात्री गर्दी होती म्हणून आम्ही आज सकाळी घेतलं. हो नमस्कार, काय म्हणताय?
भांडा
इथं पण भांडा थोडं लय मारतील आम्हाला.
गोल्या.
गोल्या काय येत आहे गोल्या. तर मित्रांनो चला आता जाऊया आपण लक्ष्मी यायला. दर्शन खूप भारी झालं आणि पब्लिकचं प्रेम पण भरपूर भेटलं. आल्यानंतर दर्शन म्हणजे असं काल आम्ही रात्री आलतो त्यावेळेस वाटलं नव्हतं दर्शन एवढं भारी होईल, पण आता एक नंबर दर्शन झालं आणि मन प्रसन्न झालं खरं येऊन, म्हणजे असं हे झालं नाही, खरंच भारी वाटलं. आणि बघू शकता इकडे खेळण्याचं दुकान वगैरे आहे, तिकडे मम्मी देवभर आहे, पूजा ती गेली उदाहरण.